Crime दुनियाच्या नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करण्यास विसरू नका.
आजकाल स्वैराचार मोठ्या प्रमाणात बोकाळला आहे. पाश्चात्य संस्कृतीचे अनुकरण करण्याचा अनेकजण प्रयत्न करताना आपण बघतो. पतीचे परस्त्रीसोबत आणि पत्नीचे परपुरुषासोबत अनैतिक संबंध असल्याच्या घटना आपण पाहिल्या आहेत. अनैतिकतेचा शेवट हा नेहमी वाईट असल्याचे देखील आपण बघतो. कायद्याचे रक्षण करते पोलीस हे देखील या अनैतिकतेच्या प्रकाराला अपवाद नाहीत. छत्रपती संभाजीनगर येथे एका पोलिसाने आपल्या पोलीस पत्नीच्या प्रियकराची पिस्टलने गोळी झाडून हत्या केल्याची घटना काही दिवसांपूर्वी उघडकीस आली. भारतीय संस्कृतीचे नीतिनियम गुंडाळून सुरू असलेली अनैतिकता आणि वासनेच्या खेळात दोन संसारांची कशी राखरांगोळी होते हे या घटनेतून आपण पाहिले. नेमके काय प्रकरण आहे हे समजून घेऊया. छत्रपती संभाजीनगर येथील Waluj M I D C परिसराच्या साजापूर येथे बालाजीनगर आहे. या ठिकाणी सचिन साहेबराव नरोडे हा तरुण उद्योजक राहत होता. सेवानिवृत्त मुख्याध्यापकाचा मुलगा सचिन हा विवाहित होता. संसार सांभाळणारी पत्नी आणि बारा वर्षाची मुलगी असलेला सचिन हा स्वभावाने तापट होता. त्याच्या तापट स्वभावाची घरात त्याचे आईवडील आणि पत्नी या सर्वांना जणू काही सवय झाली होती. सन दोन हजार नऊ मध्ये लग्न झाल्यानंतर देखील सचिन नरोडे याच्या तापट स्वभावात कोणताही फरक पडला नाही. लघु उद्योजक असलेला सचिन हा व्यवसायाच्या निमित्ताने आर्थिक व्यवहारात मग्न असायचा. घरी आल्यानंतर त्याच्या पत्नीसोबत काही ना काही घरगुती वाद सुरू होते. पती पत्नीच्या घरगुती वादाला सचिनच्या तापट स्वभावाची जोड मिळत होती. त्यामुळे सचिनच्या पत्नीने एकत्र कुटुंबाऐवजी विभक्त राहण्याचा सचिनकडे तगादा लावला. त्यामुळे सचिन हा त्याच्या आईवडिलांपासून विभक्त झाला. पत्नी आणि बारा वर्षाच्या मुलीसोबत तो लासूर स्टेशन परिसरात राहू लागला. आईवडिलांपासून विभक्त झाल्यानंतर देखील सचिन आणि त्याची पत्नी या दोघांमधील घरगुती वाद हा थांबला नाही. रोजच्या त्रासाला सचिन आणि त्याची पत्नी हे दोघे एकमेकांना वैतागले. बघता बघता सचिनच्या लग्नाला सहा ते सात वर्षाचा कालावधी लोटला. दरम्यान सचिनची ओळख एका विवाहित पोलीस महिलेसोबत झाली. घरात पत्नीसोबत होणारे वाद या विवाहित महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या भेटीमुळे सचिन विसरू लागला. आपले दुःख तो तिच्याजवळ शेअर करू लागला. बघता बघता तो या पोलीस महिलेच्या खूप जवळ आला. दोघांमधील मैत्री दिवसेंदिवस वाढत गेली. आपले दुःख व्यक्त करण्यासाठी सचिनला एक पोलीस मैत्रीण मिळाली. बघता बघता दोघे एकमेकांच्या अगदी जवळ आले. दोघे एकमेकांवर प्रेम करू लागले. दोघांचे प्रेम बहरू लागले. दोघे सोबत फिरू लागले. सचिनची पोलीस महिलेसोबत सुरू असलेली लव्ह स्टोरी त्याच्या पत्नीच्या कानावर गेली. सुरुवातीला तिला फक्त संशय होता, मात्र नंतर तिची खात्री पटली आणि दोघांच्या संसारात पुन्हा वादाची ठिणगी पडली. अखेर सचिनच्या दहा वर्षाच्या संसाराला ग्रहण लागण्यास सुरुवात झाली. सचिनच्या पत्नीने त्याच्यापासून घटस्फोट घेतला. त्यामुळे सचिन त्याच्या पत्नीपासून आता पूर्णपणे मुक्त झाला. त्यामुळे तो पुन्हा त्याच्या आईवडिलांकडे राहण्यासाठी आला. त्या विवाहित पोलीस महिलेसोबत भेटण्यासाठी सचिन आता पूर्णपणे मोकळा झाला होता. संभाजीनगर पोलीस दलात कार्यरत असलेल्या त्या पोलीस महिलेची एक वेगळीच कहाणी होती. तिचा हेड कॉन्स्टेबल पती रामेश्वर काळे हा एक निलंबित पोलीस कर्मचारी होता. एका महिला पोलीस कर्मचाऱ्याची छेडखानी केल्याचा त्याच्यावर आरोप होता. त्या घटनेप्रकरणी त्याच्या विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल होता. त्यानंतर त्याचे एका तरुणीसोबत प्रेमप्रकरण सुरू होते असे देखील म्हटले जाते. आपल्या पतीचे हे कारनामे तिला सहन न झाल्यामुळे तिने त्याच्यापासून वेगळे राहण्याचे ठरवले. तिने आपला पोलीसकर्मी पती रामेश्वर काळे याच्यासोबतचे संबंध संपुष्टात आणले आणि ती त्याच्यापासून वेगळी राहू लागली. आता रामेश्वर काळे या निलंबित पोलिसाची पत्नी देखील स्वतंत्र झाली होती. तिच्या जीवनात सचिन नरोडे या तरुण उद्योजकाची एंट्री झाली. तरुण उद्योजक आणि धनसंपन्न असलेल्या सचिनच्या ती प्रेमात पडली. तिला पोलीस पती रामेश्वरपेक्षा उद्योजक सचिन नरोडे हा जवळचा वाटू लागला. आपली पत्नी आपल्यापासून दुरावली हे बघून रामेश्वर काळे हा वैतागला. मात्र पोलीस दलातून निलंबित असल्यामुळे तो नरमाईने वागत होता. पत्नीपासून फार दिवस विभक्त राहणे रामेश्वर जमत नव्हते. आपली पत्नी आपल्याला सोडून सचिन नरोडे या उद्योजकासोबत फिरते, त्याच्यावर प्रेम करते हा प्रकारच त्याला आवडत नव्हता. सचिनमुळे आपली पत्नी आपल्यापासून लांब गेली याचे दुःख रामेश्वरला सतावत होते. तो त्याच्या पत्नीला विनवणी करून आपल्याकडे परत येण्यास सांगत होता. मात्र त्याची पोलीस पत्नी त्याच्या ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. सन दोन हजार बावीसमध्ये हप्तेखोरीच्या एका प्रकरणात रामेश्वर अडकला होता. एक प्रकारे तो पोलीस खात्यातून बाहेर पडल्यासारखाच झाला होता. त्यातच पत्नी देखील त्याच्यापासून विभक्त राहत होती. एकंदरीत रामेश्वरची वेळ खराब होती असे म्हणावे लागेल. आपली पत्नी आपल्याला सोडून जाण्यासाठी सचिन जबाबदार असल्यामुळे त्याचाच गेम करण्याचा रामेश्वरने मनाशी प्लॅन आखला. आता काहीही करून सचिनला संपवायचे असा रामेश्वरने मनाशी पक्का विचार केला. आपली पत्नी आणि सचिन हे दोघे सोबत फिरताना दिसले म्हणजे रामेश्वरचा राग उफाळून येत असे. कायद्याचे ज्ञान असताना देखील रामेश्वरच्या मनात सचिनचा खून करण्याचे विचार थैमान घालत होते. तो सचिनच्या मागावर राहू लागला. त्याने एक दोन महिने सचिनची रेकी केली. सचिनच्या प्रत्येक बारीक सारीक हालचालींवर तो नजर ठेवू लागला. सचिन कुठे जातो, कसा जातो, कोणत्या वाहनाने जातो, घरातून कधी बाहेर पडतो, घरी कधी परत येतो याची पूर्ण माहिती आता रामेश्वर जमा करू लागला. सचिन राहत असलेल्या भागातच रामेश्वरने राहण्याचा विचार केला. मात्र त्याला त्या भागात राहण्यासाठी भाड्याची रूम मिळाली नाही. या कालावधीत रामेश्वरने आपला सहकारी लक्ष्मण जगताप याच्या मदतीने मध्य प्रदेशातून एक पिस्टल विकत आणले. याच पिस्टलने सचिनचा गेम करण्याचे रामेश्वरने मनाशी निश्चित केले. या कालावधीत रामेश्वरची पोलीस पत्नी आणि तिचा उद्योजक मित्र सचिन एकमेकांच्या पूर्णपणे जवळ आले होते. रामेश्वरच्या पत्नीची महागडी फोर व्हीलर हा सचिन वापरत होता. त्याने तिच्या नावावर एक फ्लॅट देखील करून दिल्याचे म्हटले जाते. या फ्लॅटसह तिच्या महागड्या कारचे हप्ते सचिन भरत होता. सचिन आपल्या पत्नीपासून विभक्त झाला होता. तसेच रामेश्वरची पत्नी त्याच्यापासून वेगळी राहत होती. अशा प्रकारे दोघे समदुःखी तन मन धनाने एकत्र आले होते. याचा त्रास रामेश्वरला असह्य झाला. सहा मार्च हा रामेश्वरच्या लग्नाचा वाढदिवस होता. मात्र या दिवशी त्याची पोलीस पत्नी त्याला सोडून प्रियकर सचिन सोबत सेलिब्रेशन एन्जॉय करत होती. आपल्याच लग्नाच्या वाढदिवसाला आपली पत्नी आपल्याला सोडून परपुरुषाच्या मिठीत जात असल्याचे बघून त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. एक परपुरुष आपल्या पत्नीचा उपभोग घेत असल्याची कल्पना रामेश्वरला सहनच होत नव्हती. अखेर तो सुडाने पेटून उठला. काहीही झाले तरी सचिनला या जगातून कायमचा निरोप द्यायचा या विचाराने निलंबित पोलीसकर्मी रामेश्वर काळे हा भान विसरला. तो बेभान झाला. सतरा मार्च रोजी सचिनच्या जीवनातील अखेरचा दिवस रामेश्वरच्या माध्यमातून नियतीने निश्चित केला. या दिवशी सचिन राहत असलेल्या परिसरात पाईपलाईनचे काम सुरू होते. या पाईपलाईनच्या कामावर सचिन उभा होता. यावेळी सचिनच्या प्रत्येक हालचालीवर रामेश्वरचे लक्ष होते. अचानक रात्री आठच्या सुमारास परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला. नेमकी हीच संधी साधत दबा धरून बसलेल्या रामेश्वरने सचिनला आवाज दिला. आपल्या नावाने कुणी हाक मारली हे बघण्यासाठी सचिन मागे वळताच रामेश्वरने त्याच्या दिशेने पिस्टलची गोळी झाडली. पिस्टलमधून निघालेली गोळी थेट सचिनच्या कपाळाला लागली. पुढच्याच क्षणी सचिन हा रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळला. अंधाराचा फायदा घेत रामेश्वरने त्याचा साथीदार लक्ष्मण जगतापसह घटनास्थळावरून पलायन केले. अचानक फटाका फुटल्यासारखा मोठा आवाज आल्याने परिसरातील भयभीत नागरिक आवाजाच्या दिशेने धावले. त्या आवाजाच्या दिशेने सचिनचे वडील साहेबराव नरोडे हे देखील धावले. त्या ठिकाणी सचिन हा रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे त्यांना दिसून आले. सचिन रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे बघून एक किराणा दुकानदार महिला तर भोवळ येऊन खाली कोसळली. सचिन हा जागीच मरण पावला होता. या घटनेची माहिती Waluj M I D C police स्टेशनला देण्यात आली. माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप गुरमे आणि Waluj M I D C police स्टेशनचे पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे आदींनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेत पुढील तपासाला सुरुवात केली. सचिनचा खून केल्यानंतर निलंबित हेड कॉन्स्टेबल रामेश्वर काळे आणि त्याचा साथीदार लक्ष्मण जगताप हे दोघे मोटरसायकलने वैजापूरला पळून गेले. आपले काम फत्ते झाल्याचा रामेश्वरला मोठा आनंद झाला. आनंदाच्या भरात वैजापूरला पळून आल्यानंतर सचिनने तूच माझा खरा मित्र लखन असे स्टेटस सोशल मीडियावर Viral केले. त्याचे हेच स्टेटस त्याला गजाआड होण्यासाठी कारणीभूत ठरले. या स्टेटससह परिसरातील लोकांकडून मिळालेल्या माहितीचा आधार घेत पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. सुरुवातीला लक्ष्मण उर्फ लखन जगताप याला ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर रामेश्वरला ताब्यात घेण्यात आले. दोघांनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. विभक्त राहत असलेल्या पत्नीसोबत संबंध ठेवणाऱ्या सचिनचा आपण खून केल्याचे रामेश्वरने पोलिसांना सांगितले. या गुन्ह्यात लक्ष्मण उर्फ लखन जगताप याची मदत घेतल्याचेही सचिनने कबूल केले. या घटनेप्रकरणी Waluj M I D C police स्टेशनला सी आर नंबर दोनशे सहा ऑब्लिक चोवीस, I P C तीनशे दोन आणि तीन ऑब्लिक पंचवीसनुसार दाखल गुन्ह्यात दोघांना अटक करण्यात आली. पती पत्नीचा वाद आणि त्या वादातून पती पत्नीने विभक्त होणे, विभक्त झाल्यावर आपली शरीराची भूक भागवण्यासाठी परस्त्री अथवा परपुरुषाला जवळ करणे कितपत योग्य आहे? उद्भवलेली कठीण परिस्थिती टाळण्यासाठी अजून नव्या कठीण प्रसंगाला आमंत्रण देण्याचा हा प्रकार म्हटला पाहिजे. आहे ती कठीण परिस्थिती तडजोडीतून, सामंजस्याने अथवा थंड डोक्याने सोडवता येऊ शकते याचा विचार करणे गरजेचे असते. सारासार विचार करून निर्णय घेतला तर घडणारी अप्रिय घटना निश्चित टाळता येईल, एवढेच या घटनेच्या निमित्ताने सांगता येईल. तर मित्र हो, गुन्हेगारीपासून लांब राहा, सावध राहा, दक्ष राहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.